पहाटेच्या पारामंदी नाही जोडव्याला शीन, माझी ग बाळाबाईन भाग्यवानाची हाई सून. भाग्यवानाची हाई सून न भाग्यवानाची हाई सून. पहाटेच्या पारामंदी कोण हौशा गीत गातो, सावळा कंत बाईन बागेला पाणी देतो. बागेला पाणी देतो न बागेला पाणी देतो. पहाटेच्या पारामंदी दान धर्माची वेळ झाली, दान धर्माची वेळ झाली न राजा कर्णाला ओवी आली. कर्णाला ओवी आली न राजा कर्णाला ओवी आली. पहाटेच्या पारामंदी का देवा येता जाता, काळ्या कपिलेची धार काढून देते आता. काढून देते आता न धार काढून देते आता. पहाटेच्या ग पारामंदी उघडा दरवाजा, उघडा दरवाजा न गस्त घाली तो बाळ राजा. घाली तो बाळ राजा न गस्त घाली तो बाळ राजा. दिस उगवला वाड्याच्या एका कोणी, वाड्याच्या एका कोणी न नेत्र उघड राजा दोनी. उघड राजा दोन्ही न नेत्र उघड राजा दोन्ही. सकाळी उठून हात जोडी ते अंगणाला, हात जोडी ते अंगणाला न सूर्य डोलतो गगनाला. डोलतो गगनाला न सूर्य डोलतो गगनाला. पहाटेच्या ग पारी कृष्णाबाईला आरती, कृष्णाबाईला आरती न ओवाळी ते रामाची मूर्ती. ओवाळी ते ग मूर्ती न रामचंद्राची ग मूर्ती. सकाळी उठून सहज गेले बाहेरी, दृष्टीस पडली न पांडुरंगाची पायरी. रंगाची पायरी न पांडुरंगाची पायरी. सकाळी उठून मला येशीकड जाण, मारुती रायाची न लालाची ग भेट घेन. लालाची भेट घेन न मारुतीची भेट घेन.
सकाळी उठून येशीत कोण उभा, मारुती माझा गणल्याला शेंदुरी गजगा, ल्याला शेंदरी गजगा ल्याला शेंदरी गजगा. सकाळी उठून तुळशीबाईचा संग केला, हळद कुंकवाचा न तीत करंडा सापडला, करंडा सापडला न तीत करंडा सापडला. सकाळी उठून तुळशी पाशी जाते नीट, हळदी कुंकवान तीन भरिली माझी मूठ, भरिली माझी मूठ न तीन भरिली माझी मूठ. सकाळी उठून लोटते ग पिंडदारी, तुळशीपाशी बाई गण गोविंद देवाची येरझारी, देवाची येरझारी न गोविंद देवाची येरझारी. दिस उगवला अंगणी ग पैसावला, हळदी कुंकवाचा बाईन म्याग पदर पसरला, पदर पसरला न म्याग पदर पसरला. सूर्य उगवला उगवताना लाली लाल, उगवताना लाली लाल न शिरी सोन्याचं जाऊळ, शिरी सोन्याचं जाऊळ न शिरी सोन्याचं जाऊळ. दिस उगवला उगवूनी आला वर, हळदी कुंकवाची पूजन घेतो तुळशी बरोबर, तुळशी बरोबर न घेतो तुळशी बरोबर. दिस उगवला उगवताना पाणी पडे, उगवताना पाणी पडे न गंध लेताना तेज चढे, लेताना तेज चढे न गंध लेताना तेज चढे. सकाळच्या पारी हात माझा देता घेता, पिता दौलतीची कन्यान मी ग आहे भाग्यवंता, मी आहे भाग्यवंता न मी ग आहे भाग्यवंता. दिस उगवला केळीच्या ग कोक्यात, माझी ग बाळाबाईन उभी मामाच्या सोप्यात, उभी मामाच्या सोप्यात न उभी मामाच्या सोप्यात. सकाळी उठून गोसावी अलकला, गोसावी अलकला न पीठ माझ्या शिलकला, पीठ माझ्या शिलकला न पीठ माझ्या शिलकला. जाते देवाच्या पूजेला दुपार कलली, दुपार कलली न जाई तबकी फुलली, जाई तबकी फुलली न जाई तबकी फुलली. थोरल माझं घर काम करीत इळभर, कपाळीच ग कुंकुन नाही सुकल तिळभर, नाही सुकल तिळ भरण नाही सुकल तिळ भर. तिन्ही सांजा झाल्या जात्या तुझी गिर गिर, जात्या तुझी गिर गिरन माझं करंगल्याचं घर, माझं करंगल्याचं घरन माझं करंगल्याचं घर. तिन्ही सांजा झाल्या दिवा लावीन तुपाचा, उजेड पड लागन माझ्या घरी देवाचा, पडला देवाचा न पडला देवाच्या रूपाचा. तिन्ही सांजा झाल्या कार देवा केलं येन, कर देवा केलं येन न दुधा घातल विरजन, घातल विरजन न दुधा घातल विरजन.
धन्यवाद.